सध्या व्हॅलेंटाईन डे वीक चालू आहे. Chocolate day, rose day, propose day असे अनेक डेज प्रेमाचे दिवस म्हणून साजरे केले जातात. नवीन प्रियकर प्रेयसी असो किंवा जुनी जाणती जोडपी, या सर्वांसाठीच व्हॅलेंटाईन डेचा हा महिना तितकाच महत्त्वाचा समजला जातो. अशातच सोशल मीडियावर एक कपलचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका तरुणाने त्याच्याच प्रेयसीला केलेलं प्रपोजल त्याला भलतंच महागात पडल्याचं दिसत आहे. एका खेळाच्या सामन्यादरम्यान एक तरुण त्याच्या प्रेयसीला लिप किस करत प्रपोज करण्यासाठी गुडघ्यावर बसतो. प्रेयसी सुरुवातीला आनंदी होते, पण तरुण जेव्हा प्रपोजल रिंगसाठी बॉक्स उघडतो तेव्हा ती हतबल होते. तिला बॉक्समध्ये हिऱ्याच्या अंगठीऐवजी कँडीची अंगठी दिसते आणि चक्क प्रेयसी रागावून प्रियकराच्या कानाखाली मारते आणि हातातली कोल्ड्रिंक प्रियकराच्या दिशेने भिरकावते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून अनेकांनी त्यावर मजेदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही युजर्स प्रियकरावर हसत आहेत तर काही त्याच्या प्रेयसीची बाजू घेत आहेत. या व्हिडिओला लाखो व्ह्यूज आहेत आणि हजारो कमेंटसुद्धा मिळाल्या आहेत. हा व्हायरल व्हिडिओ प्रेमाची विनोदी आणि अनपेक्षित बाजू दाखवतो. व्हॅलेंटाईन डेच्या जवळपास हा व्हिडिओ आपल्याला आठवण करून देतो की प्रेम व्यक्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत पहिलं प्रेम कसं व्यक्त केलं, आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि maxwoman या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.